जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देश हादरला. त्यानंतर आता अडकलेल्या पर्यटकांना सोडवण्यासाठी प्रत्येक राज्य प्रयत्न करतंय. मात्र Maharashtra सरकारमध्ये राजकीय श्रेयासाठी लढाई सुरू झाली आहे. महायुती आघाडीतील प्रत्येक घटक पक्षाने अडकलेल्या पर्यटकांसाठी आणि पीडिताच्या कुटुंबासाठी मदत आणि बचाव कार्यासाठी स्वतंत्रपणे काम करण्यास सुरुवात केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. शिंदेंनी नगरविकास विभागाच्या बैठका रद्द केल्या. त्यांनी ठाण्यातच राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शिंदे संध्याकाळी एका मराठी वृत्तवाहिनीवरील कार्यक्रमाला गेले. अडकलेल्या पर्यटकांना परत आणण्यासाठी बचाव कार्याचं नेतृत्व करण्यासाठी एकनाथ शिंदे काश्मीरमध्ये गेले. एका खाजगी चार्टर्ड विमानाने शिंदे काश्मीरला रवाना झाले. त्यांच्या कार्यालयाने जारी केलेल्या प्रेस रिलीजमध्ये असं म्हटलं आहे की कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत एकनाथ शिंदे हे सर्वात आधी मदतीसाठी पोहोचतात. मंगळवारी एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांच्याशी या विषयावर चर्चा केली. काश्मीरमधून पर्यटकांना Maharashtra त आणण्यासाठी एक विशेष विमानाची व्यवस्था केली जाईल अशी घोषणाच शिंदेंनी यावेळी केली. त्यानंतर ही श्रेयवादाची लढाई असल्याची चर्चा सुरू झाली. बुधवारी सकाळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी घोषणा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केल्यानंतर Maharashtra तील पर्यटकांच्या मदत आणि बचाव कार्यासाठी एक विशेष विमान काश्मीरला पाठवलं जाईल अशी माहिती त्यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप मंत्र्यांना राज्य आणि केंद्र सरकारशी समन्वय साधून मृतांना त्यांच्या नातेवाईकांकडे परत आणण्यासाठी वेगवेगळी कामं सोपवली. भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांना विशेष विमानाने काश्मीरला जाण्यासाठी तैनात करण्यात आलं होतं. तर मंत्री आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा यांना पनवेल आणि डोंबिवलीहून मृतदेह घेऊन जाणारे विमान mumbai ला पोहोचेल तेव्हा mumbai विमानतळावर उपस्थित राहण्यास सांगण्यात आलं आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाने एक निवेदन जारी केलंय. खासदार श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर यांच्या नेतृत्वाखाली एक पथक मंगळवारी रात्रीच श्रीनगरला पोहोचलं आणि Maharashtra तील पर्यटकांसाठी मदत कार्य सुरू केलं. शिंदे आणि त्यांच्या पक्षाचे नेते आणि खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री गुलाबराव पाटील, गृहराज्यमंत्री शहरी योगेश कदम यांना mumbai विमानतळावर आणि मंत्री प्रकाश आबिटकर यांना Pune विमानतळावर उपस्थित राहण्याचे निर्देश दिले. याशिवाय शिंदे आणि त्यांचे जवळचे सहकारी आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना दिलीप देसले यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी पनवेलला जाण्यास सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक प्रेस रिलीज जारी करून म्हटलं की मी जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी बोललोय. Maharashtra च्या पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी अतिरिक्त विमान उड्डाणं उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. तसंच राज्य सरकारने जाहीर केले की Maharashtra तील बाधित नागरिकांना मदत करण्यासाठी राज्य आपत्कालीन ऑपरेशन सेंटर मंत्रालय नियंत्रण कक्षामध्ये दोन अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य आपत्कालीन ऑपरेशन सेंटरचे व्यवस्थापक म्हणून विवेश्वर सूर्यवंशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंत्रालयाच्या नियंत्रण कक्षात नियंत्रण कक्ष अधिकारी म्हणून नितीन मसाला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षाचे संचालक सरीशकुमार खडके यांनी मदत मागणाऱ्या नागरिकांसाठी किंवा त्यांच्या नातेवाईकांसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी केले आहेत. पहलगाम हल्ल्यात आपल्या प्रियजनांना गमावलेल्या 6 कुटुंबांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच 5 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली. जखमींना 50,000 रुपयांची मदत दिली जाईल. याशिवाय राज्य सरकारच्या खर्चाने Maharashtra तील पर्यटकांना काश्मीरमधून परत आणण्यासाठी विशेष विमानांची व्यवस्था करण्यात आली. Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी समन्वयाच्या अभावाबद्दल सरकारवर टीका केली आहे. वडेट्टीवार म्हणाले की मंत्र्यांची तात्काळ बैठक बोलावून सरकारने आपली कृती कशी करावी हे स्पष्ट करायला हवं होतं. त्याऐवजी सत्ताधारी महायुतीतले सहयोगी पक्ष संकटाच्या काळात श्रेय मिळवण्यासाठी एकमेकांशी भिडत आहेत. वडेट्टीवार म्हणाले की हे दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे sharadpawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड म्हणाले की कोणत्याही प्रकारची मदत स्वागतार्ह आहे, पण परिस्थितीचा राजकीय फायदा घेण्यासाठी ते असू नये.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.